दहावे पुण्यस्मरण स्वर्गीय माजी खासदार निवृत्तीशेठ नामदेव शेरकर संस्थापक अध्यक्ष श्री विघ्नार सहकारी साखर कारखाना लिमिटेड जुन्नर आंबेगाव आठवे पुण्यस्मरण स्वर्गीय हिराबाई निवृत्तीशेठ शेरकर संपूर्ण जीवन जनमानसांसाठी आपण दोघांनी चंदनाप्रमाणे झिजविले देहाने आपण स्वर्गवासी झालात पण आपले विचार व कर्तृत्व मात्र आपण आमच्यासाठी निरंतर ठेवून गेला तो अमूल्य ठेवा आम्हाला व पुढील अनेक पिढ्यांना मार्गदर्शक ठरणार आहे आमच्या हृदयात आपले स्थान हे ध्रुव ताऱ्याप्रमाणे आढळ आहे स्वर्गीय निवृत्ती शेठ नामदेव शेरकर माजी खासदार व संस्थापक अध्यक्ष श्री विघ्नार सहकारी साखर कारखाना लिमिटेड जुन्नर आंबेगाव व त्यांच्या पत्नी स्वर्गीय हिराबाई निवृत्ती शेठ शेरकर यांचे स्मृती दिनानिमित्त त्यांच्या प्रतिमांचे पूजन प्रमुख पाहुणे माननीय श्री डॉक्टर यशवंत पाटणे प्रसिद्ध साहित्यिक व प्राचार्य सातारा कॉलेज यांचे शुभ हस्ते शनिवार दिनांक सत्तावीस मे दोन हजार सतरा रोजी सकाळी दहा वाजता शिरोली बुद्रू येथील निवासस्थानी होणार आहे तरी या कार्यक्रमात सर्वांनी अवश्य उपस्थित राहावे अशी विनंती आपले नम्र माननीय चेअरमन वाईस चेअरमन सर्व संचालक सभासद बंधू भगिनी ऊस उत्पादक शेतकरी अधिकारी व कर्मचारी वर्ग श्री विघ्न सहकारी साखर कारखाना लिमिटेड जुन्नर आंबेगाव मुक्काम निवृत्तीनगर धालेवाडी पोस्ट शिरोली बुद्रुक तालुका जुन्नर